अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीसला होळी आहे, म्हणजे हुताश आणि पौर्णिमा. होळी सं संपूर्ण देशभरात अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. होळीच्या दुसऱ्या दिवशी करीदिन किंवा धुलवड असा दिवस म्हणून आपण साजरी करत असतो. होळीच्या दिवसात दुसऱ्या दिवशी पितरांच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. याच दिवशी आपण आपल्या घरातले जे टाक असतात त्यांची पूजा करायची असते. पितरांच्या स्मरणात आपल्याला जेवू घालायचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये होळीच्या दिवशी किंवा हो अगदी होळीच्या आधी तुम्ही आपल्या देवघरात काही महत्त्वाच्या वस्तू आणायच्या आहेत, त्या कोणत्या तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम होळी म्हणजे हुताशनी पौर्णिमा अतिशय महत्त्वाचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, जे काही वाईट दोष आहेत, वाईट गुण आहेत त्याचा त्याग करण्याचा दिवस असतो. मनुष्यरूप आयुष्य आपल्याला भेटलं आहे तर आपल्याकडे भरपूर असे अवगुण असतात, तर त्याचा त्याग करण्याचा हा दिवस असतो. तर आता होळीच्या दिवशी पौर्णिमा कधी लागणार आहे ते बघूया. तर सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू गुरुवारी तेरा तारखेला लागणार आहे. बघा, तेरा तारखेला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी लागणार आहे. वार गुरुवार आहे आणि शुक्रवारी सकाळी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. असे दोन दिवस आपल्याला पौर्णिमा साजरी करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वस्तू खरेदी करून आणू शकता ते तुम्हाला सांगते. देवघरापासून सुरुवात करूया. देवघरात एखादी वस्तू नाही आहे जी तुमच्या गरजेची आहे ती तुम्ही खरेदी खरेदी करू शकता. म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगते किंवा कोणी तर तुम्हाला सांगता आहे म्हणून तुम्ही आणायचे नाही असं नाही आहे. तुमच्या मनाला विचार की हा ग्रंथ, हा फोटो, हे यंत्र मी मा जर माझ्या घरात आणलं तर माझ्याकडून ती पूजा होणार आहे का, माझ्याकडून त्या सेवा होणार आहेत का, होणार असेल तर आणा. देवघर हे सुटसुटीत असावं. बऱ्याच वेळा सग कोणा म्हणजे कोणाकोणाच्या घरात तर असं असतं, फोटो असत, किती फोटो असतात, किती ग्रंथ असतात, त्याच्यासोबत इतके मंत्र तं यंत्र ठेवत असतो आणि देवांचे फोटोसुद्धा असतात. म्हणून आपल्याकडून ती पूजा होणार आहे का, हे जर यंत्र आणलं तर माझ्याकडून ती सेवा होणार आहे का, असेल तरच तुम्ही ती गोष्ट खरेदी करा, नाही तर आणू नका. कारण ते यंत्र जर आणून तुम्ही घरात ठेवलं किंवा तो फोटो तुम्ही घरात आणून ठेवलात आणि त्याच्याकडून तुम्ही सेवा के त्याच्यावर तुमच्या सेवा झाल्या नाहीत तर अर्थात त्याचे दोष तुम्हाला लागतात. म्हणून सांगते, देवघर सुटसुटीत मोजकं असल्या वस्तू तरी चालेल, पण करणार जर ज्या वस्तू आणणार आहात त्याच्यावर सेवा होणार असेल तर तुम्ही आवर्जून आणू शकता. सर्वप्रथम हुताशनी पौर्णिमा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीचा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा दिवस. कारण पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या भग आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना करायची असते. तर आपल्या देवघरात भगवान विष्णूंचा फोटो असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की बाळकृष्णाची मूर्ती आहे, आपल्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असते. बाळकृष्ण आणि भगवान विष्णूंचं एकच रूप आहे, पण भगवान विष्णू यांची कारकीर्द हे जगाचं पालन करत असतं. बाळकृष्ण हे बाळकृष्ण आहेत. बऱ्याच वेळा आता जेव्हा आपण व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये बघतो तर असं दिसतं की भगवान विष्णूंच्या बाजूला माता लक्ष्मी असते, पण त्यांच्या घरात मूर्ती नाही आहे, त्यांनी आवर्जून फोटो ठेवावा. म्हणजे कोणता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवावा. ताई आमच्या घरात बालाजी भगवानचा फोटो आहे, असेल तर हरकत नाही, पण जर तुमच्या घरात नसेल फोटो, अगदी म्हणजे भगवान विष्णूंचा कुठलाच फोटो नसेल तर तुम्हाला अतिशय साधा आणि खूप सुंदर असा भगवान विष्णूंचा फोटो आणायचा आहे. कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला फोटो मिळून जाईल. तर आता या फोटोला काय वैशिष्ट्य आहे बघा, तर शेषशयनावर भगवान श्री हरी विष्णू विराजमान आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपित आहे. ज्या घरात हा फोटो असतो त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते, कारण तिला काय आवडतं तर तिला भगवान विष्णूंची सेवा करायला आवडते. ती आपल्या घरात भगवान श्री हरी विष्णूंचे पाय चेपत असलेला फोटो ज्या घरात असतो त्या घरातून लक्ष्मी कधीही का पाय काढता घेत नाही. आता लक्ष्मी म्हणजे काय? बक्कड पैसा, श्रीमंती, वैभव नाही. लक्ष्मी म्हणजे आठ प्रकारची असते, आपल्याला माहिती आहे. संतान लक्ष्मी, धान्य लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी, विद्या लक्ष्मी. तर ह्या ज्या आठ प्रकारच्या लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, सं ऐश्वर्य लक्ष्मी, ह्या ज्या आठ गुणांनी युक्त अशा अष्टलक्ष्मी आहेत त्या आपल्या घरात वास करत असतात. म्हणून हा फोटो असणं महत्त्वाचं आहे. अगदी ज्याच्याकडे असेल तर त्यांनी त्या देवघरात आवर्जून ठेवा, कारण काय होतं ना, आपण ह्या फक्त एखाद्या सणावाराला काढतो आणि देवघरात जास्त फोटो किंवा देवाच्या साईडला सुद्धा म्हणजे देवघराव्यतिरिक्त सुद्धा जास्त फोटो ठेवण्यात अर्थ नाही. ते फोटो सुद्धा असेल तर एका व्यवस्थित ठिकाणी ठेवा की जिथे तुमचा वारंवार हात लागणार नाही, या पद्धतीने ठेवा. जर फोटो नसेल तर आवर्जून आणा, भगवान विष्णूंचा असेल तरी चालेल, पण हा फोटो देवघरातच ठेवा. तर हे झालं पहिलं. दुसरं, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी सांगते म्हणून आपण आपल्या घरात श्रीयंत्र नसेल तर आवर्जून श्रीयंत्र खरेदी करावं. श्रीयंत्र घेतलं आणि पैसा खूप मिळतो असं सुद्धा नाहीये. खरं तर आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे देवघरात छोटंसं श्रीयंत्र हवं. अर्थात त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करता का, मंगळवारी असो किंवा शुक्रवारी असो, पौर्णिमेला असो किंवा दुर्गाष्टमीला असो, तुमच्याकडून ती सेवा होते का, तुम्ही करणार आहात का, तरच तुम्ही श्रीयंत्र आणावे. श्रीयंत्र अर्थात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. खरं तर घरात श्रीयंत्र असणं आणि घरात कुंकू अर्चन करणं हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. ज्यांना श्रीयंत्र घेणं जमत नाही, परवडत नाही, त्यांनी आपल्या घरात मूर्ती असेल माता लक्ष्मीची किंवा आपल्या कुलदेवीची तर त्याच्यावर पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आवर्जून घ्यावं, कारण हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. आता आपण श्रीयंत्र घेतल्यावर कमळगट्ट्याची माळ घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता का घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगते.
माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय असतं. आता रोज आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला कमळाचं फूल मिळणार नाही, म्हणून हे कमळगट्ट्याचे मणी याच्यावर ठेवायचे असतात की जेणेकरून आपण एकशे आठ जरी तुम्ही कमळ अर्पण केलं तर चांगलंच आहे, पण आता एवढं करू शकत नाही ना, म्हणून तुम्ही हा मणी तुम्हाला ठेवायचा असतो. म्हणजे ही माळ तुम्हाला श्रीयंत्राला गुंडाळून ठेवायची असते. तर तुम्ही श्रीयंत्र घेणार असाल तर कमळगट्ट्याची माळ आवर्जून घ्यावी. तर या दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आता बघा, हिंदू धर्मामध्ये गायला गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईला खूप मानतो की गाईच्या पोटी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आहे, पण आपण रोज गायची पूजा करू शकत नाही, म्हणून आपण काय करतो, एक गाईची आणि वासरूची मूर्ती आणतो. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ही मूर्ती आणू शकता. ज्यांना या गोष्टी घ्याय काहीच घ्यायच्या नाही आहेत तर त्यांनी नाही घेतलं तरी चालेल. दुसरी गोष्ट तुळस. भगवान विष्णूंना अतिशय प्रिय तुळस. तुम्ही बघा एकादशीला तुळस लावली जाते, पण तुमची इच्छा असेल की मला ही तुळस घ्यायची आहे, नवीन तुळशी वृंदावन घ्यावं किंवा तुळस घ्यावी, नक्कीच तुम्ही होळीच्या दिवशी छोटंसं तुळशीचं रोपटं आणावं आणि आपल्या घरात लावावं. त्याचबरोबर ब-, जो बांबू प्लांट असतो किंवा जो मनी प्लांट असतो, मनी प्लांट आल्यावर तुम खूप पैसा येतो असं म्हणतात. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कुठलंही झाड लावू शकता किंवा पारिजातकाचं झाड आहे, एखादं झाड तुम्ही आणू शकता, ज्या गोष्टीने आनंद मिळतो. किंवा मला स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आणायचा आहे, महाराजांची मूर्ती आणायची आहे, महाराजांचा फोटो आणायचा आहे, यासुद्धा गोष्टी तुम्ही आणू शकता. किंवा सगळ्यात महत्त्वाचं चौसष्ट चौसष्ट योगिनी यंत्र जे तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळेल, हे दुर्गाष्टमीला लावायचं असतं. तुम्ही आवर्जून तुमच्या घराच्या बाहेर लावा. आता तुमचं घर भाड्याचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे लावू शकता. चौसष्ट योगिनी यंत्र हे त्याच्यामध्ये वास्तुयंत्र आहे, विजया पंचदशी यंत्र आहे. तर हे यंत्र तुम्ही आणून अतिशय पाच दहा रुपयाला तुम्हाला हे कुठल्याही धार्मिक दुकानात मिळेल किंवा जवळच्या केंद्रात सुद्धा आ-, मिळेल. हे आणून त्याच्यावर जप, मंत्र जप करायचा आहे, ते सगळं त्याच्यावर दिलेलं आहे. आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला म्हणजे जो आपल्या घरात येईल त्याला हा यंत्र दिसेल या पद्धतीने लावायचं आहे. आणून एकदा लावलं तर ते झालं असं नाही, बघा त्याच्यावर सेवा झाल्या पाहिजेत. जेव्हा तुम्हाला वाटेल जर दोन चार सहा महिन्याला एखादी व्यक्ती आपल्या घरी आल्यावर भांडण होत असेल तर आपल्याला वाटतं की नाही यार आता काहीतरी सेवा कमी पडायला लागली आहे, तर मग बघा हे कुठल्या पण दुर्गाष्टमीला काढावं, नंतर हातात घ्यावं, सेवा करावी आणि ते परत तुम्ही लावून देऊ शकता. तुम्हाला ही गोष्ट पण खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता. मला एक सांगायचं आहे, ज्या वस्तू आपल्या फायदेशीर आहेत, ज्या वस्तूंमुळे सेवा घडणार आहेत त्याच वस्तू आणा. देवघरात अडचण करू नका. कोणतेही यंत्र आणण्याआधी तुमच्याकडून सेवा घडते का, तुम्ही सेवा करता का हे बघा, मग तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.